आयमा आणि निमा या संस्थांच्या विरोधात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. MIDCमध्ये स्थानिकांना प्राधान्य द्यावे यासह अनेक प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या होत्या. तेव्हा चुंचाळे MIDC police ठाण्याचे निरीक्षक मनोहर कारंडे यांनी प्रकल्पग्रस्तांची भेट घेतली. तसेच उद्योजक आणि निमा आयमा पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. या चर्चेतून सकारात्मक तोडगा काढण्यात आलाय. त्यानंतर शेतकरी समितीनं आंदोलन मागे घेतलं.
अनेक वर्षापासून, जे साधारणतः 1973ला जमीन गेल्यानंतर 1980पासून या आयमानिमा संघटना, औद्योगिक संघटना या अस्तित्वात आलेल्या आहेत. यांचा कारभार जर बघितला तर पूर्ण पूर्ण भ्रष्ट आहे आणि भ्रष्ट असून आज नाशिकमधले सगळे मोठमोठे उद्योग बाहेर गेले. इथं नवीन पोलीस स्टेशन नाही, STP नाही, ETP नाही, अशा अनेक इथं इतकी दादागिरी, म्हणजे या संध्याकाळी चालायला सुद्धा कामगारांना भीती वाटते अशी परिस्थिती आहे. याच्यावर ही संघटना काहीच काम करत नाही. यांचं येऊन जाऊन ते गटार, ते नाले, यांना लाईटी नाही. हे 40 वर्षापासून बोंबलत आहे. अरे पण तुम्ही मूलभूत सुविधांकडे बघितलं आहे आणि नवीन उद्योजकाला सवलती मिळतील जेणेकरून नवीन उद्योजक येईल, असं काहीच नाही. यांचंच फक्त आता ती सुमित, कॉन्टिनेंटल, इटॉन या सगळ्या या भूखंडांचं काय होऊ राहिलं? कांदा बटाटा भवन आहे सातपूर, सगळं वाटोळं झालंय ना. हे गप्प काय? पण त्या भ्रष्टाचारात हे देखील सामील आहे का? आणि या सर्वांना आमची आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या बाबतीत तर हे यांची नेहमी टोकाची भूमिका आहे, विरोधाची भूमिका आहे. यांच्याकडे काय मागण्या मागण्या मागायला गेलं की हे वेगळ्याच भूमिकेत जातात. यांना असं वाटतं आम्ही मर्सडीत आलो म्हणजे काहीतरी आम्ही एकदम, अरे पण आम्ही शेतकरी आहे, आम्ही जमिनी दिल्या आहे, उद्योगात सामावून घ्या, ते घेत नाही. हं? आणि मग यांच्या विरोधात आज आम्ही बेमुदत साखळी उपोषण केलं होतं, परंतु माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कारंडे साहेब यांनी विनंती केली की चर्चेतून आपण मार्ग काढू. 2 वेळाची बैठका झाल्या, चर्चा झालेली आहे. हे म्हणतात आम्हाला माहितीचा अधिकार लागू नये. 1 रुपया सवलतीच्या दराने यांनी आयमाचे जेवढे आयमा निमाला भूखंड मिळाले यांनी सवलत घेतलीच ना शासनाची, मग यांना माहितीचा अधिकार का लागू नये? फक्त एवढीच एक आहे. आता यांचा कारभार फार, यांनी फार त्रास दिलेला आहे. आता यांनी जर शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतली तर आम्ही वेगळ्या मार्गाने जाऊ. हे जेवढे पदाधिकारी, जो अध्यक्ष होतो तो भूखंड घेतो, जो अध्यक्ष होतो तो भूखंड घेतो. सोशल ॲक्टिव्हिटीजसाठी ते आयमा निमा संघटना ते काहीच करते नाही. अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं आणि सगळं काम चाते करून द्यायचं, वैयक्तिक स्वार्थ साधायचा, हे असं सगळं काम चालू आहे. यात मंत्र्या संत्र्यांची सगळी सलगी आहे. पण आता आम्ही थांबणार नाही. आम्ही आमची भूमिका याच्यानंतर जर या पदाधिकाऱ्यांनी आमच्या शेतकऱ्यांच्या कायदेशीर मागण्यांच्या बाबतीत हस्तक्षेप जर केला तर आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विरोधात जेवढे भ्रष्टाचारासंबंधित कार्यालय, मग IT असेल, ACB असेल किंवा धर्मादाय आयुक्त असेल, या सर्वांकडे सर्व शेतकरी जाऊन यांच्या विरोधात तक्रार.
सोडणार नाही ते आम्ही तक्रारी करायचं सोडणार नाही. आम्हाला कायदेशीर सगळे मार्ग आहे. ते साहेब आहेत, त्यांना विचारा, पहिलंच पत्र त्यांच्याकडे गेलं त्याचं. अमित शहा आज आहे ना उद्या नाही. आपल्याला कायम बरोबर राहायचंय.
ठीक आहे साहेब, जाऊ द्या, जाऊ द्या,
हा, आम्ही शेतकरी आहे.
तुमच्या तीन मागण्यांसंदर्भात तुम्हाला.
तो एक तो दिलीप वाघ आहे, तो नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतो. त्याला नीट समजून सांगा. मी एकदा पत्र पण दिलं होतं. तो नेहमी शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका आहे, तोड्या करतो तिथं बसून.
यावेळी समितीचे साहेबराव पाटील, गोकुळ दातीर, महेश दातीर, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, उमेश कोठावदे, प्रमोद वाघ उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.